नमस्कार, श्री Swami Samarth. तुम्हालाही अशी स्वप्न वारंवार पडतात का? काही अत्यंत संकेत, माणूस भिकाऱ्याचाही बनतो कुबेर. जर तुम्ही झोपल्यानंतर स्वप्नात या 5 गोष्टी दिसल्या तर ते स्वप्न अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार स्वप्नाचे 2 प्रकार असतात. जर तुम्ही झोपल्यानंतर स्वप्नात या 5 गोष्टी पाहिल्या तर ते स्वप्न अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार स्वप्नाचे 2 प्रकार असतात, शुभ फळ देणारी स्वप्न आणि अशुभ फळ देणारी स्वप्न. आज आपण अशाच काही शुभ फळ देणाऱ्या स्वप्नाबाबत जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार व्यक्तीला पडणारं स्वप्न हे त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या काही गोष्टींचे संकेत देते. अशी काही स्वप्न असतात ज्या स्वप्नामुळे व्यक्तीला धनलाभ होतो असं मानलं जातं. स्वप्नात स्वतःचा चेहरा पाहणे. जेव्हा तुम्ही स्वप्नामध्ये आरशात तुमच्या स्वतःचा चेहरा पाहता, हा तुमच्यासाठी शुभ संकेत असतो. शास्त्रानुसार या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या दाम्पत्य जीवनामधील तणाव दूर होऊन प्रेम निर्माण होईल. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होईल, तसे धनप्राप्ती होईल. स्वप्नामध्ये घोडेस्वारी करणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात घोडेस्वार करत असाल तर हे एक तुमच्यासाठी शुभ स्वप्न आहे. याचा अर्थ लवकरच तुम्हाला द्रव्य प्राप्त होणार आहे, तुमच्या सन्मानामध्ये वृद्धी होणार आहे. तुम्ही जर नोकरी शोधत असाल तर तुम्हाला एखादी चांगली संधी मिळू शकते. स्वप्नात पान खाणं. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात पान खात असाल तर हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ स्वप्न आहे. याचा अर्थ तुम्ही लवकरच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. तसेच तुमची जर लक्झरी जीवन जगण्याची इच्छा असेल तर ती लवकरच पूर्ण होणार आहे. स्वप्नात नख किंवा केस दिसणे. जर तुम्ही तुमचे केस किंवा नखे कापताना पाहिले तर हे एक शुभ स्वप्न आहे. याचा अर्थ तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे.
मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.